हेलो एवरीबॉडी, क्या हालचाल, कैसे हो प्यारे प्यारे दोस्तों? I hope आप सब अच्छे होंगे और आप सबको भारतीय स्वातंत्र्य दिन की बहुत बहुत शुभकामनाएं। तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की कॅप राऊंड 2 समाप्त झालेला आहे. काल रात्री 6 पर्यंत वेळ होता तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन कॉलेजमेंट अलॉट करण्याचा, ऍडमिशन करण्याचा, आणि मात्र आज आहे 15 ऑगस्ट 2025 आणि आज येणार आहे कॅप राऊंड 3 साठी वॅकेंट लिस्ट, बरोबर आहे. मग नेमकं वॅकेंट लिस्ट येणार आहे, त्याच्यानंतर कट ऑफ जाहीर झालेले आहेत कॅप राऊंड 2 चे. या सगळ्यांचा अभ्यास करत असताना जर तुम्ही betterment केला आहे, बरोबर आहे. बघा आता हा जर तुम्ही व्हिडिओ बघताय याचा अर्थ तुम्ही betterment केलेला आहे आणि तुम्हाला कॅप राऊंड 3 मध्ये जायचं आहे. आता लक्षात ठेवा, कॅप राऊंड 3 मध्ये जर तुम्ही बेटर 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 कॉलेजला जायचा विचार करत असाल आणि तुमचं ध्येय असेल की मला काहीही करून कॅप राऊंड 3 मध्ये कॉलेज मिळवायचंच आहे आणि ते पण बेस्टच्या बेस्ट कॉलेज मिळवायचं आहे, कोणतंही कॉलेज माझ्या हातून जाता कामा नये, तर एक स्ट्रॅटेजी खूप महत्वाची आहे आणि ती स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी कॉमेंट करा की तुम्हाला कॅप राऊंड 1 मध्ये काय स्टेटस होतं, कॅप राऊंड 2 मध्ये काय स्टेटस होतं, तुम्हाला कॅप राऊंड 2 मध्ये कोणतं कॉलेज लागलं होतं आणि जर तुम्ही betterment केलं आहे तर कॅप राऊंड 3 मध्ये कशी स्ट्रॅटेजी असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण कॅप राऊंड 2 चं कॉलेज मात्र मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यासोबतच असे बरेचसे विद्यार्थी आहेत, अशा बऱ्याचशा कमेंट येत आहेत, सर आम्हाला कॅप राऊंड 1 मध्ये सुद्धा कॉलेज मिळालं नाही, कॅप राऊंड 2 मध्ये सुद्धा कॉलेज मिळालं नाही आणि आम्हाला जवळपास 96-97 पर्सेंटाईल आहेत, तर चूक काय आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे आणि नेमकं आपली स्ट्रॅटेजी कशी असणार आहे कॅप राऊंड 3 साठी हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा, नक्की बघा आणि अशा तुमच्या मित्रांना शेअर करा ज्यांना या प्रश्न पडलेला आहे, ज्यांना या प्रश्नामध्ये ते अडकून पडलेले आहेत, बरोबर आहे. आता बघा, कॅप राऊंड 3 ला उद्यापासून किंवा आजपासूनच कॅप राऊंड 3 साठी सुरुवात होत आहे का? कारण आज येणार आहे वॅकेंट लिस्ट. आता सगळ्यात महत्वाचं आहे ही वॅकेंट लिस्ट आपल्यासाठी महत्वाची का आहे? बघा, कॅप राऊंड 2 पर्यंत कॉलेज ऍडमिशन झाले आहे, betterment मतलब फ्रीज केलेलं आहे त्यांनी. पण आता ज्या वॅकेंट लिस्ट आहेत, या वॅकेंट लिस्ट म्हणजे काय, तुमच्या ऑप्शन फॉर्म मध्ये किती कॉलेजेस आहेत हे तुम्हाला महत्वाचं लक्षात येणार आहे. कारण तुमच्या ऑप्शन फॉर्म मध्ये जे कॉलेजेस तुम्ही भरणार आहात, ज्या कॉलेजला तुम्हाला जायची इच्छा आहे त्या कॉलेजला वॅकेंट सीटच जर नसतील तर तुम्ही ते कॉलेज भरून काही फरक पडणार आहे का? नाही पडणार. का? कारण तुम्हाला त्यांच्या वॅकेंट सीट बघाव्या लागणार आहेत, त्याच्यामध्ये किती वॅकेंट सीट शिल्लक आहेत किंवा किती तुम्हाला भेटू शकतात, तुमच्या कॅटेगरीचे सीट इथं रिझर्व्ह आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. त्याच्यामुळे आज येणारी वॅकेंट लिस्ट ही तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. ज्या वेळेला आज वॅकेंट लिस्ट येईल त्यावेळेला तुमच्या त्या त्या कॉलेजच्या लिस्ट, त्या त्या कॉलेजची लिस्ट बघायची आहे, त्याच्यामध्ये किती जागा रिकाम्या आहेत हे बघायचं आहे. ही पहिली गोष्ट. ठीक आहे सर. आता आम्हाला उद्यापासून आमचा ऑप्शन फॉर्म फिल करायचा आहे आणि मग कॅप राऊंड 3 साठी ऑप्शन फॉर्म फिल करत असताना काय काळजी घ्यायची आहे, तर पहिली काळजी, वॅकेंट लिस्ट पाहून तुम्हाला तुमच्या गोष्टी हे करायच्या आहेत. ठीक आहे, ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. याच्यानंतर काय महत्वाचं आहे तर कॅप राऊंड 2 चा कट ऑफ. बघा, तुमचे जे ड्रीम कॉलेजेस आहे, तुमचे जे ऑप्शन फॉर्म मध्ये जे टॉप कॉलेजेस आहेत त्या कॉलेजचा कॅप राऊंड 2 चा कट ऑफ काय होता याचं अनालिसिस तुम्ही स्वतः करायचं आहे. तुमच्या ब्रँचचा, तुमच्या कास्टचा काय कट ऑफ होता आणि या कट ऑफ नुसार तुम्हाला कॅप राऊंड 3 मध्ये ते कॉलेज भेटू शकेल का. नाहीतर काय होतं, कुणीतरी एक लिस्ट दिलेली असते 100 कॉलेजची, अगदी आपण तीच टाकून टाकतो है ना, सीओपी 1 नंबरला, व्हीजेटीआय 2 नंबरला, वालचंद 3 नंबरला. मात्र वेळ अशी येते की त्या सगळ्या कॉलेजपैकी कोणतंच कॉलेज आपल्याला लागत नाही. म्हणून लक्षात ठेवा, जे आपण ऑप्शन फॉर्म भरतोय ना ते आपल्यासाठी पर्सनलाइज आहे, आपल्या कॅटेगरीनुसार आहे, आपल्या रँकनुसार आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट आपल्या सगळ्या सिच्युएशननुसार आहे. कुणी दिलेली पर्सनलाइज कॉलेज लिस्ट म्हणजे कुणी पर्सनलाइज कॉलेज लिस्टच्या नावावर तुम्हाला कॉलेज लिस्ट देतं, पण ही तुम्हाला काम करत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आज काउन्सिलरचं तर असं झालं आहे, काउन्सिलर सुद्धा फोन उचलत नाही, म्हणून लक्षात ठेवा. काहीही अडचण असेल कॉमेंट करा, मी कॉमेंटमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. बरोबर आहे. बघा आता त्याच्यानंतर प्रश्न काय आहे, सर वॅकेंट लिस्ट आली, कट ऑफ अनालिसिस केलं, मग आता आम्हाला ऑप्शन फॉर्म फिल करायचा आहे. उद्यापासून ऑप्शन फॉर्म फिल करायला सुरुवात होणार आहे. मग तुम्ही ऑप्शन फॉर्म फिल करणार. ऑप्शन फॉर्म फिल करत असताना लक्षात ठेवा, जे पहिले 6 कॉलेजेस आहेत, हे 6 कॉलेज पैकी जर एक कॉलेज तुम्हाला लागलं तर ते ऑटो फ्रीज होणार आहे, ते घ्यावंच लागणार आहे. कॅप राऊंड 3 मध्ये अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी काय केलं, सर मी टॉप कॉलेज टाकलं होतं 3 आणि आता मला त्या कॉलेजला जाता येत नाही, मला ते कॉलेज नकोय, मला betterment करायचं आहे. आता betterment करता येत नाही, कारण जर टॉप 6 कॉलेजमध्ये जर तुम्हाला कॉलेज लागलं तर तुम्हाला परत पुढे betterment करता येणार नाही. या गोष्टीचा सुद्धा लक्षात ठेवा. बरोबर आहे. अजून आपल्याकडे 2-3 दिवस शिल्लक आहेत. त्या 2-3 दिवसामध्ये स्वतःच्या ऑप्शन फॉर्मचा, स्वतःच्या कॉलेज लिस्टचा खूप विचार करायचा आहे. काहीही अडचण असेल तर ती कॉमेंट सेक्शन मध्ये सांगायची आहे. पण आपल्याला कॅप राऊंड 3 मध्ये 100% जे आपलं ड्रीम कॉलेज आहे ना, ते ड्रीम कॉलेज भेटायलाच पाहिजे. त्याच्यामुळे शांततेने विचार करा, गोंधळून जाऊ नका आणि कॅप राऊंड 3 मध्ये कॉलेज घेण्याचा प्रयत्न करा, कारण कॅप राऊंड 4 पर्यंत जाण्याचा विचार करू नका. स्पॉट राऊंडला तर मी म्हणतो जाण्याचा विचार करूच नका, कारण ते कसं आहे, लक आहे पूर्णपणे, लागलं तर लागलं, नाही तर नाही लागलं असं आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीचा खूप विचार करा आणि कॅप राऊंड 3 ची स्ट्रॅटेजी बनवा. मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टींवर फोकस करा. काही अडचण असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आणि हा सगळ्यात मोठे म्हणजे काय, वेदांतू जो आपलं वेदांतू महाराष्ट्राचं हे अपडेटचं चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हा तुमचे जर कोणी भाऊ बहीण नातेवाईक मित्रमैत्रिणी 7वी पासून ते 12वी पर्यंत शिकत असतील तर त्यांच्यासाठी वेदांतू घेऊन येत आहे MVSAT mega Vedantu scholarship admission test. ही टेस्ट दिल्यानंतर काय होणार आहे तर करोडोंची स्कॉलरशिप तुम्हाला लागणार आहे आमच्या कोचिंगमध्ये. त्याच्यासोबतच पूर्णपणे ऑफलाईन सेंटर्स आहेत हे ना, पुण्यामध्ये 4 सेंटर आहेत, अमरावतीमध्ये आहे, बुलढाणामध्ये आहे आणि लवकरच पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे सेंटर्स येणार आहेत. तर या सेंटरमध्ये तुम्हाला स्कॉलरशिप भेटू शकते.
त्याच्यासोबतच करोडो रुपयांचे कॅश प्राइजेस भेटू शकतात, iPhone, iPad and many more international trips, काय काय पूर्ण तुम्हाला चॅम्पियन बनू शकतं. ही टेस्ट कधी आहे? 4, 5, 11, 12 ऑक्टोबर रोजी आहे. कुठे होणार आहे? तर वेदांतूच्या ऑफलाईन सेंटरमध्ये होणार आहे. फीस लागणार आहे का? मुळीच लागणार नाही, पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट he taste आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, सिलेबस सुद्धा तिथे मेन्शन केलेला आहे आणि ही तुम्हाला टेस्ट या तारखेला द्यायची आहे, बरोबर आहे? येस. त्याच्यानंतर जर कोणी असे तुमचे भाऊ बहीण असतील, मित्र असतील, ज्युनियर्स असतील, ते सध्या 11वीमध्ये आहेत, तर त्या 11वीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही सांगू शकता महाराष्ट्रात MHTCET आणि जेईचं जर प्रिपरेशन करायचं असेल तर आपल्यासाठी मोरया जेई हे सगळ्यात बेस्ट बॅच आहे. आणि या बेस्ट बॅचमध्ये सध्या फ्रीडम सेल चालू आहे, वेदांतू फ्रीडम सेल. आज 15 ऑगस्ट आहे, भारतीय स्वातंत्र्य दिन आहे आणि याच्या निमित्त हा सेल आहे. तर या सेल, या फेस्टिवलमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही तुम्हाला डिस्काउंट दिलेला आहे. 1499 रुपयामध्ये आमची मोरया 1 वर्षाची बॅच तुम्हाला मिळणार आहे. 2 वर्षाची बॅच फक्त 3999 रुपयामध्ये मिळणार आहे. कॉम्बोची जी बॅच आहे फक्त 3699 मध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे इंजिनिअरिंग एंट्रन्स एक्झाम सुद्धा येतात, बरोबर आहे. अशा खूप सगळ्या गोष्टी आहेत. तर पटकन काय करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा तुमचा काही प्रश्न असेल तर. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra and all the best.